हाय, मी शुभांगी. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की कशाबद्दल व्हिडिओ आहे. तर बघा, आज आहे 15 म्हणजेच स्वातंत्र्य दिन आणि सगळ्यात पहिल्यांदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इकडं अभिज्ञाच्या स्कूलमध्ये काय तो पोएम म्हणणार होता तो मला आधी सुरुवातीला म्हणून दाखवत आहे. तर त्याच्याच टिफिनसाठी मी एक स्पेशल अशी रेसिपी बनवत आहे. तर त्याच्यासाठी बघा, गरम करायला ठेवली आधी आणि कढईमध्ये एक चमचाभर मी तूप घालून घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं जे असतं बघा ते मी किसून घेतलेलं आहे. इथं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर हे तुपावर चांगलं भाजून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, जेवढं खोबरं घेतलं आहे म्हणजे एक वाटी जर खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ असं प्रमाण मी इथं घेतलेलं आहे. तर गूळ बारीक करून घेतला चाकूनी आणि इथं मी ओल्या नारळाच्या ज्या करंज्या आहेत बघा त्या ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहे अभिज्ञाच्या टिफिनसाठी. तर बघा, गूळ जो आपण ह्या खोबऱ्यामध्ये मी आता ॲड करणार आहे आणि हे सगळं आता परतवून घेणार आहे. सारण बनवणार आहे मी करंजीसाठी. वेलची पूड पण ॲड केली याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे सारणाला खूप छान अशी चव येते. जर तुम्ही आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल, चव सातारी या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथं सारण माझं तयार झालेलं आहे. तर हे थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये आता हे थंड होण्यासाठी हे सारण इकडं थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत इकडं मी एक मोठी वाटी म्हणजे एक कप मैदा घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून हा जो मैदा आहे तो मी मळून घेणार आहे. म्हणजे आपण चपातीला जशी कणिक मळतो तशाच पद्धतीनं मी इथं पीठ मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून, जास्त पातळ आपल्याला करायचं नाही कारण करासाठी आपल्याला ह्याची पारी बनवायची आहे, त्याच्यामुळं एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, पातळ पीठ करायचं नाही.
आणि इकडं बघा पीठ मळून तयार झालं की मी त्याचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि जे फूड कलर असतात बघा ते फूड कलर त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि ऑरेंज आणि ग्रीन कलर हे 2 कलर ॲड केलेले आहेत. आणि त्या 3 गोळ्यांचा एक एक गोळा छोटा छोटा करून मी आता ह्याची पारी बनवून घेणार आहे. आणि त्याच्या आतमध्ये मी सारण भरणार आहे. ही पहिल्यांदा पारी अशी लाटून घ्यायची, जशी आपण पुरी लाटतो छोटी तशी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ लाटायची नाही, नाहीतर सारण त्याच्यातून बाहेर येतं, त्याच्यामुळं मीडियममध्ये अशी पुरी लाटून घ्यायची आहे. आता एका डब्याच्या सहाय्याने मी गोल असा पुरीचा त्याला आकार दिलेला आहे. आणि आता ही उलटी केलेली आहे आणि मग त्याच्यात मी सारण भरणार आहे, जेणेकरून वरचे जे 3 कलर आहेत ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन हे 3 कलर आहेत ते व्यवस्थितरित्या दिसतील. आणि मग त्याच्या कडा अशा पॅक करून घेणार आहे, जेणेकरून सारण त्याच्यातून बाहेर येणार नाही. आणि फिरकीच्या साहाय्याने ह्याला योग्य असा आकार देणार आहे. उरलेलं जे पीठ आहे ते कट करून काढून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त अशी दिसते करंजी. आता इकडं मी वेगवेगळे जे कलर आहेत त्याची करंजी बनवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ऑरेंज बनवणार आहे. पुरी लाटून घेतलेली आहे. मैद्याची. आता व्हाईट कलरची मी तशीच पुरी बनवून घेणार आहे पिठाची.
15 दिवस झाले. 8 दिवस. आज मागच्या शनिवारी रक्षाबंधन. आज 8 दिवस. पुढच्या शनिवारी 15 दिवस.
बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं व्हाईट कलरची व्हाईटची पण जी आहे ती पुरी लाटून घेतलेली आहे. आता ग्रीनची घेणार आहे मी, जेणेकरून ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन 3 कलरच्या करंजा तयार होतील अशा पद्धतीनं. मीडियम आकारामध्ये अशी लाटून घ्यायची आहे पुरी.
बघू शकताय तुम्ही, केशरी, पांढरा आणि हिरवा हे जे तीन कलर आहेत तिरंग्याचे. आता ह्याच्या आतमध्ये मी सारण भरून घेणार आहे. तिन्ही ह्याच्यात सारण भरून घेतलेलं आहे. मगाशी जशा पद्धतीनं आपण केलं तशाच पद्धतीनं त्याच्या कडा पॅक करून घेऊन मग फिरकीच्या साहाय्याने त्याला असा योग्य करंजीचा आकार दिलेला आहे आणि उरलेलं जे पीठ आहे ते काढून घेणार आहे.
भाऊबीज झाली की दुसऱ्या दिवशी आपल्या गावची वेगळी.
असे तिन्ही कलर, हे तिन्ही कलरच्या आपण माझ्या करंज्या बघा तयार झालेल्या आहेत, केशरी, पांढरा आणि हिरवा.
त्याच दिवशी घेऊन या. दोघांना कामाला येते.
बघू शकताय मी इकडं माझ्या करंज्या सगळ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत आणि राहिलेल्या करंज्या आहेत त्या मी अशा तिन्ही कलरमध्ये मिक्स, तिन्ही कलरची पीठ मिक्स करून अशा बनवलेल्या आहेत, जेणेकरून एकाच करंजीमध्ये तिन्ही कलर आपल्याला दिसले पाहिजेत अशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर इकडं बघा मी आता ह्या करंज्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल थोडं गरम झालं आहे का नाही हे आधी चेक केलं आणि त्याच्यानंतरच मग त्याच्या करंज्या त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत बघा तळण्यासाठी. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मगच करंज्या टाकलेल्या आहेत, म्हणजे करंज्या चांगल्या तळून निघतील. चांगल्या टम्म अशा फुगलेल्या आहेत बघा करंज्या. एका बाजूनं चांगल्या तळल्यानंतर मग ह्या पलटी केलेल्या आहेत मी. दोन्ही बाजूनं चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं टम्म अशा फुगलेल्या आहेत. गॅस मीडियमच ठेवलेला आहे मी. हे आता तळलेल्या ज्या करंज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या करंज्या तळण्यासाठी त्याच्यावरतून जरा गरम तेल टाकायचं, म्हणजे दोन्ही बाजूनं चांगल्या फुगतात करंज्या बघा अशा पद्धतीनं.
केशरी, पांढरा, हिरवा तिन्ही कलरमध्ये आहेत या करंज्या. मस्त अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत. ह्याही आता मी काढून घेणार आहे. आणि एक एक करून ज्या उरलेल्या सगळ्या करंज्या आहेत त्या सगळ्या करंज्या मी आता तळून घेणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर इकडं माझ्या सगळ्या करंज्या तळून तयार आहेत आणि ह्या दोघांची बघा दिवसभर मस्ती अशी चाललेलीच असते. धन्यवाद.